संगमनेर तालुक्यातील वेल्हाळे इथं एक हृदयद्रावक घटना घडली आहे. शेततळ्याजवळ खेळत असलेला नातू पाय घसरून तळ्यात बुडाल्याने त्याला वाचवण्यासाठी गेलेल्या आजोबांचा आणि नातवाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना पंचवीस जुलै रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. शिवाजी सोनवणे व समर्थ नितीन सोनवणे वयवर्ष तीन अशी मृत्यू झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वेल्हाळे इथं पिंपळमळा भागात सोनवणे यांच्या घराजवळ त्यांचं शेततळ आहे. त्याला सुरक्षेसाठी जाळी देखील बसवली आहे. सोनवणे यांनी शेततळ्याभोवती वाढलेले गवत काढण्यासाठी फवारणीचं औषध आणले होते व शेततळ्याचे गेट उघडून तळ्यात जवळील बाजूने फवारणी करण्यासाठी गेले. दरम्यान तळ्याचे गेट उघडे राहिल्यामुळे त्यांचा नातू समर्थ खेळता खेळता शेततळ्याकडे गेला. त्याचा पाय घसरून तो तळ्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी शिवाजी सोनवणे यांनी उडी मारली, मात्र आजोबांना पाण्याचा अंदाज न आल्याने दोघेही बुडाले. या घटनेची माहिती मिळताच सोनवणे यांचा मुलगा नितीन यांनी ग्रामस्थांच्या मदतीनं दोघांनाही तळ्यातून बाहेर काढून रुग्णालयात दाखल केले. मात्र रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी दोघांचाही मृत झाल्याचे घोषित केले.